नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आपण पाहत आहोत अद्वैत आणि कला सगळ्या पाहुण्यांना घरच्यांना जेवायला वाढत असतात. पाहुणेही आता दोघांचं कौतुक करायला लागले. खरंच तुमची जोडी सुंदर आहे, एकमेकांना समजून घेता, एकमेकांना कामामध्येही हेल्प करतात. खरंच पुढारलेला विचारांचा आहे अद्वैत तू, असं म्हणत त्याची काकूही कौतुक करू लागते. आणि तू तुझ्या बायकोला किती मदत करतोय, खरंच तुझा आदर्श तुझ्या लहान भावांनी घ्यायला हवा, असं म्हणत ती कौतुकाचे वर्षाव फुलं वर्षाव करत असते. आणि अनंताही म्हणत असतात की भाऊ तू इतका सगळं काम करतोय, तुझ्यामुळे आता आम्हालाही बोलणे खावे लागणार. तुझं इतकं कौतुक चाललंय तुझ्या काकूकडनं, तू इतकी मदत करतो तुझ्या बायकोला म्हणून. पण खरंच असे दोघांनी एकमेकांना साथ द्या आणि एकमेकांना मदत करत करत असाच संसार सुखाचा करा. रोहिणीचा मात्र संताप होत असतो त्या दोघांचं कौतुक ऐकून. सरोजलाही काकू म्हणत असतात, तुम्हाला खरंच खूप भाग्यवान आहात तुम्ही, इतकी सुंदर स्वयंपाक करणारी आणि कष्टाळू सून मिळाली. मुलगाही तुमचा आज्ञाधारी आहे, तुमच्याही शब्दाचा मान ठेवतो आणि बायकोचाही, दोन्हींचा समतोल त्याला चांगलाच जमला आहे, असं म्हणत ती कौतुक करत असते. आणि सगळेजण निघून गेल्यानंतर कला आता सगळ्या डिझाईन करायला बसते. आता तिला मदत करावी म्हणून तिथे अद्वैतही तिला मदत करू का म्हणत असतो, पण ती म्हणते नाही मी करते. असं करता करता तिने थोड्या डिझाईन बनवल्यानंतर तिला खूप झोप यायला लागली. अद्वैत तिला म्हणत असतो झोपू नकोस, अजून डिझाईन पूर्ण झाल्या नाही. पण ती म्हणते नाही यार, मला खूपच जास्त झोप येत आहे, माझ्याकडनं झोपच कंट्रोल होत नाही, मी काय करू, माझ्याकडनं आता होणार नाही. आता हिने जर डिझाईन दिल्या नाही तर मग उद्या काय करायचं म्हणून अद्वैतला टेन्शन येतं, त्यालाही आता झोप येत नसते. जर हिने डिझाईन दिले नाही तर आपल्याला तोंडावर पाडेल असं म्हणत तो विचार करत बसतो. आता इथे मध्यरात्र उलटत आली, कला झोपी गेली. आता कला झोपल्यानंतर त्याला फारच टेन्शन आलेलं असतं, ही खरे नेहमीप्रमाणे मला तोंडावर पाडणार म्हणजे पाडणार, हिला डिझाईन कशा बनवायच्या तेही सांगत नाही, मी तरी मदत केली असती, ती त्यात मस्त गाढ झोपली आहे असं म्हणत तिच्या बाबतीत तो बोलू लागतो. आता ती त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि झोपून घेते. आणि बघता बघता अर्धी रात्र उलटून गेली. तिला जेव्हा जाग येते तेव्हा ती पटकन उठते आणि मोबाईलमध्ये बघते किती वाजले आहे. बघते तर काय 12:30 वाजली म्हटल्यानंतर ती पुन्हा कामाला लागायचं ठरवते. अद्वैतला गाढ झोप लागलेली असते. मग ती हॉलमध्ये येते डिझाईन बनवण्यासाठी. ती हॉलमध्ये बसून डिझाईन बनवत बसलेली असते. मग तिच्या मागे अद्वैतही तिथे येतो आणि तिला म्हणतो तुला डिझाईन बनवायला जाग आली होती, मग मलाही उठवायचं ना, मीही तुला मदत केली असती, एकटीच का बसली आहे. मग ती म्हणते अरे तुला गाढ झोप लागली होती, म्हटलं आता मी इथे लाईट नको लावायला म्हणून मी इकडे खाली आली. मग दोघंही तिथे बोलत असतात की मी तुला मदत करतो, तू मला सांग कशा कशा डिझाईन करायच्या, म्हणजे तेवढाच तुला हातभार लागेल, डिझाईन तू सुचव तशा तशा मी काढतो आणि मग तू सांगशील तशा करतो. मग त्याला आता कला होकार देते कारण डिझाईन्स खूप साऱ्या बनवायच्या आहे. मग त्याच्यावरती अद्वैतही त्याचं पॅड घेऊन बसतो. कला त्याला सांगत असते कसली डिझाईन कुठे ठेवायची, कुठे काय करायचं म्हणून. आणि मग दोघंजणं मिळून त्या डिझाईन सगळ्या पूर्ण करत असतात. दोघंही एकमेकांचा विचार घेत घेत त्या डिझाईन पूर्ण करू लागतात. अद्वैतनी खूप मदत केलेली असते, त्यामुळेही कलाचं काम पूर्ण झालेलं असतं. आणि बघता बघता ऑफिसला जायची वेळ झाली.
आणि ऑफिसला निघण्यापूर्वी नेहमीप्रमाणे सरोज दोन चार गोष्टी कानाच्या खाली घालण्याचा प्रयत्न करते कलाच्या. जणू काही ती मोठी हुशार. ती सांगू लागते, ऑफिसमध्ये येशील तर भलाभला जास्त बोलायचं नाही, जितकं कामाचं आहे तितकंच बोलायचं, तुझं जास्त बोलणं महागात पडतं. त्या दिवशी तोंड जर उघडलं नसतं तर आज ही 1 ग्रॅम सोन्याची आयडियाच बाहेर आली नसती. पण आता आबांना मान्य आहे म्हटल्यावरती मला गप्पच बसावं लागलं, माझी मजबुरी म्हणून. मला तर अजिबात पटलेली नाही, पण आता फक्त आबांच्या मर्जी खातर आता हे सगळं चाललं आहे. ऑफिसमध्ये फक्त त्या डिझाईनबद्दल बोलायचं आणि आपापलं काम झाल्यानंतर लगेचच घरी निघून यायचं. जास्त ऑफिसमध्ये तुझा मला वावर चालणार नाही. आणि मग सगळ्यांची मीटिंग ठरते, त्यावेळेला मीटिंग भरते आणि सगळेजण मीटिंगमध्ये मग डिझाईन वगैरे बघू लागतात. कला सगळ्या डिझाईनची डिटेल्स देत असते की कुठली डिझाईन का कुठल्या प्रकारे 1 ग्रॅम सोन्यात बसवता येईल, कुठले रत्न मोती कमी किमतीत आपल्याला त्याच्यात घालता येईल, ते सगळं काही डिटेल सांगत असतो. अद्वैतही त्याच्यामध्ये सांगत असतो की डायग्रॅम असा असा आहे, कसलं कसल्या प्रकारे काय काय तिथे ॲडजस्ट करता येईल, सगळं काही व्यवस्थित त्या मीटिंगमध्ये मांडतात. सगळ्यांना ते फार आवडतं. आता कामाला सगळेजण लागतात. सरोज नेहमीप्रमाणे आता अद्वैतकडे येते आणि तिची चूक ती मान्य करते. खरंच जी काही तुम्ही दोघांनी मीटिंगमध्ये परफॉर्मन्स दिला तो खूपच सुंदर होता, ते सगळं मला पटलं. मला अगोदर वाटत होतं की हे सगळं फालतू असणार, पण खरंच ते सगळं पाहिल्यानंतर मला आता विश्वास बसला आहे की ही 1 ग्रॅम सोन्याची जी आयडिया आहे ती खरंच खूप सुंदर आहे आणि ती वर्कही करेल, डिझाईनही खूप सुंदर आहे. आता रोज रोज काम करण्याचा आता कलाने निर्णय घेतला. कलाला आता जोमाने कामावं लागावं लागणार, कारण डिझाईनची जी काही पहिली स्टेप होती ती पूर्ण झाली. दुसरी स्टेपसाठी आता कला नव्याने वेगवेगळ्या डिझाईन जोमाने काम सुरू करत बनवत असते. त्या सगळ्या डिझाईन एका चढ एक अशा उत्तम असतात. सरोज त्या डिझाईन बघते, तिला त्या डिझाईन खूप आवडतात. रोहिणीचा मात्र संताप होत असतो. ती नेहमीप्रमाणे कान भरायला येते, बघ तुझी सून डिझाईन बनवते, आता बघता बघता या कलेक्शनमध्ये तिचंच सगळं नाव गाव होणार, तुझं काय असणार त्याच्यामध्ये, तुला आता ती मागे टाकणार, तुझं काम घरी असेल, आता इथून पुढे तू घरी आणि ती ऑफिसमध्ये असेल. तेव्हा मात्र सरोज तिच्यावर चिडते, बस कर आता हे कान भरणं वगैरे, आता मला माझी डिझायनर सून खूपच आवडायला लागली, तिची डिझाईनही उत्तम आहे, आयडियाही उत्तम आहे, आपली प्रगती नक्की होणार, असं म्हणत रोहिणीला ती तोंडावर पाडते. घरी मात्र आबा खूप खुश असतात. कलेक्शनचे एका चढ एक डिझाईन सगळं काही प्रगती पाहून आबांना ते क्षण आठवत असतात ज्या क्षणाला कला ह्या घरात लक्ष्मीच्या पावलांनी सून बनून आली आणि तिचे हे पावलं घरात पडले, घराला भरभराटी आली. त्याचंच प्रतीक म्हणून आज कला आविष्कार निर्माण होत आहे आणि देवाकडे कलाबाबत आबा प्रार्थना करतात का तिला यश मिळू दे, आई ह्या सगळ्या गोष्टींना यश दे, कलालाही यश दे, अशी प्रार्थना देवाकडे करतात. इकडे डिझाईनवर डिझाईन आणि प्रसिद्धीवर प्रसिद्धी मिळवल्यानंतर सरोज कलाचं आणि तिच्यासोबत सानिकाचंही कौतुक करतात. सानिकाही त्या सगळ्या गोष्टीत बराबरीची हिस्सेदार, तिचंही कौतुक अभिनंदन होतं. आणि रोहिणीला मात्र आश्चर्य वाटत असतं की ही बाई खूपच आता पगळायला लागली आहे. आता कलाच्या बाबतीत तिचं मन विरघळायला लागले, म्हणजे आता ती कलाही आपल्या घरात सेट होणार. ह्या दोघी सासूसुना बघता बघता ह्या साम्राज्याच्या मालकिनी बनतील आणि आपण त्यांच्याकडे भीक मागणाऱ्या भिकारी बनून बसायचं. इकडे मात्र अद्वैत सगळं काही डिझाईनबद्दल बघतो. त्याला कलाला सांगायचं असतं, कला तुझ्या डिझाईन खरंच खूप आज खूप प्रसिद्ध झाल्या, आज त्यांचं खपही खूप छान झालेलं आहे, त्याच्यासाठी तुला अभिनंदन. आता अभिनंदन करायला फोन केला, घरी आला होतो सांगू शकला असता ना. अद्वैत म्हणतो मला धीर धरवेना, मला असं झालं होतं तुला मी कधी सांगेल म्हणून तुला फोनच केला डायरेक्ट आणि म्हटलो तुला अभिनंदन करून सांगावं. खरं तर अद्वैतचं हळूहळू तिच्याबद्दलचं मत बदलत चालले, त्याला वेगळीच भावना तिच्याबद्दल वाटू लागलेली असते. खरंच खूप हुशार आहे म्हणून तिचं तो स्वतः कौतुक करत असतो. घरी आल्यावर सगळ्यांना दाखवत असतो डायग्रॅम की किती आपलं सोनं विकलं गेलं, किती आपण आज टॉपला आलेलो आहोत. सगळेजण तिचं कौतुक करत असतात. मात्र आता सरोज स्वतः जाऊन कला कौतुक करण्यासाठी तिच्यासमोर उभी राहते आणि तिला सांगते, आजपर्यंत मला वाटायचं तू एकदम भामटी मुलगी आहे, पण आज खरं सांगते तुझ्या डिझाईन बघून मला तुझी माफी मागायची आहे.
स्वतः जाऊन कला.
तुझ्या डिझाईनबद्दल मी आजपर्यंत जे काही बोलले त्याचं मला वाईट वाटत आहे. खरंच तू छान डिझाईन बनवते असं म्हणत स्वतःची चूक कबूल करते. अद्वैतसमोर तिच्या डिझाईनचं कौतुक करते. आबाई म्हणतात, तू घेतलेला निर्णय खूपच चांगला आहे. तुझी सून तुझ्यासारखीच खूप हुशार आणि कर्तबगार आहे, याच्यात काही शंकाच नाही. आणि तूही तुझ्या मनातला आता हा राग काढून टाक, तिच्याबद्दल तू थोडा चांगला विचार करू लाग, तुलाही समजेल खरंच ती चांगली मुलगी आहे. असं सांगत असताना आबांचं म्हणणं आता सरोजलाही पटू लागलेलं असतं. तीही मांडो लावून होकार देते आणि आबा तिला सांगतात, तिच्या पाठीशी तू जर खंबीरपणे उभी राहिली ते दोघं खूप प्रगती करतील. बघता बघता दुसऱ्या दिवशी मीडिया तिथे येऊन पोचते. मीडियाच्या समोर आता सगळेजण बसलेले असतात. मीडिया 1 ग्रॅम सोन्याचं कौतुक करू लागतात आणि खरंच एकदम सामान्य लोकांचा विचार करून ही डिझाईन बनवली म्हणून त्यांचं आभारही मानतात. मीडियाकडनं दोन शब्द कलांनी बोलावं म्हणून त्यांना प्रोत्साहित केलं जातं. कला सांगू लागते, खरं तर ही डिझाईन बनवताना आम्ही सामान्य व्यक्तीचा विचार केला. एखादी व्यक्ती जेव्हा लग्न कार्य निघतं तेव्हा कशी सोनं घेऊ शकते एवढं महाग, म्हणून 1 ग्रॅम सोन्यामध्ये प्रत्येकाला समाधान वाटावं म्हणून आम्ही ही युक्ती काढली. आणि त्या मीडियातली एक कर्मचारी म्हणते, आम्ही एका व्यक्तीची मुलाखत घेतली होती, ती तुम्हाला खूपच आभार मानत होती, कारण तिच्या मुलीचं लग्न होतं, पण दागिने घ्यायची ऐपत नाही. तुमच्या 1 ग्रॅम सोन्याने त्यांच्या लग्नाला खूपच शोभा आली आणि त्यांनी तुमच्या चांदेकरांच्या सगळीकडे ब्रँडचं नाव सांगितलं, चांदेकरांच्या आभारही मानले. तुम्हाला कसं वाटतं हे सगळं ऐकल्यानंतर?
तेव्हा आबा म्हणतात, आम्हाला खूप अभिमान आहे, आमच्या सुनेमुळेच आज हे झालं, आमच्या सुनेनेच सगळ्या डिझाईन वगैरे बनवल्या आणि तिच्यामुळेच हे सगळं घडलं. आणि सगळ्या मीडियाने आता कलाला डोक्यावर उचलून घेतलं. बघता बघता ही बातमी स्वामीनाथन सरांपर्यंत पोचली. त्यांनीही फोन करून कळवलं अद्वैतचा की तुम्ही जे काही डिझाईन बनवले ते अतिउत्तम सुंदर आहे, आपण त्याचा आपल्या याच्यातही विचार करू. मग का ही सगळी बातमी गोड कलाला अद्वैत सांगतो आणि अद्वैतही कौतुक करतो. खरंच काल जी मीडियामध्ये बातमी पसरली ती स्वामीनाथन सरांपर्यंतही पोचली. स्वामीनाथन सरांनी तुझं खूप कौतुक केलं आहे हे तिला आठवतं आणि ती म्हणते, बस करणार, किती कौतुक करणार, तूही आता कौतुकाचे माझ्यावर वर्षावाची फुलं घालू लागलायस. बघता बघता तो तिच्या कौतुक करता करता तिच्याजवळ जातो आणि ती एक शब्दही बोलत नाही आणि तो म्हणत असतो, तू जेवढ्या सुंदर डिझाईन बनवते तेवढीच सुंदर व्यक्ती आहे. असं म्हणत पुढे जे काय होणार ते पाहणं रंजक ठरणार. ते पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू. चला तर मग चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.